बातमीपत्राच्या सुरुवातीला सर्वात मोठी बातमी ती म्हणजे पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये नेमका कुठला मुद्दा गाजणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज अधिवेशन पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. राज्यातील विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर अधिवेशनात नेमके कुठले मुद्दे गाजणार याकडे आता सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे कालपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. अठरा जुलैपर्यंत हे पावसाळी अधिवेशन सुरू राहणार आहे. यातच आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. काल देखील सत्ताधारी असतील त्याचबरोबर विरोधकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाकडून चंद्रशेखर बावनकुळे यांचं अभिनंदन देखील करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज आता पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज या अधिवेशनामध्ये नेमका कुठला मुद्दा गाजणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर शेतकरी वर्ग असतील, शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, शक्तिपीठ महामार्ग ज्याला मोठ्या प्रमाणात विरोध करतायत करण्यात येतोय या संदर्भात काही मुद्दे उपस्थित केले जातात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण बघू शकतो आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, पण खरं पाहायला गेलं तर कामकाजाचा आज पहिलाच दिवस असणार आहे आणि आज पहिल्याच दिवशी जो आहे हा मुद्दा आजचा दिवस जो आहे वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण की विरोधी पक्षातनं जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील आणि सोबतच अजय चौधरी असतील आणि भास्कर जाधव हे प्रमुख मुद्दे जे आहेत सध्या राज्यात असलेले त्यावर लक्षवेधी जे आहेत ते मांडणार आहेत. आणि ज्यामध्ये सर्वात पहिले पाहायला गेलं तर जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा येथील धावत्या लोकलमधून पडून ज्या प्रवाशांचा मृत्यू झाला होता तो मुद्दा उपस्थित करणार आहे आणि सरकारला धारेवर धरणार आहे. सोबतच अजय चौधरी, भास्कर जाधव नागपूरमधील बोगस शिक्षक भरती मुद्दा जो आहे तो उपस्थित करतील. अर्थातच आपण Jai Maharashtra News सर्वप्रथम ही बातमी दाखवली होती बोगस शिक्षक भरतीबद्दलची आणि त्यानंतर मात्र मावळमधील पूर पूल दुर्घटनेचा मुद्दा जो आहे तो रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड हे उपस्थित करतील आणि लक्षवेधी करतील. आज एक महत्वाचा आणि मोठा दिवस असणार आहे, कामकाजाचा पहिलाच दिवस आहे आणि वादळी ठरण्याची शक्यता आहे आणि याच सर्व मुद्द्यांवरनं विरोधक आज आंदोलन देखील विधान भवन परिसरामध्ये करताना दिसून येतील. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आज पावसाळी अधिवेशनाच्या या दुसऱ्या दिवसात कुठले मुद्दे गाजतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.